स्टार्ट का सर?
प्रलंबित शिक्षक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सेकंड फेज जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
दहा टक्के रिक्त अपात्र जागा
आल्याच पाहिजे, आल्याच पाहिजे.
शिक्षक द्या, शिक्षक द्या.
मुलांना शिक्षक द्या.
शाळेला शिक्षक द्या. आम्हाला नोकरी द्या.
अं,
शाळेला शिक्षक द्या. आम्हाला नोकरी द्या.
मी
पात्र गैरहजर जागा आल्याच पाहिजे, आल्याच पाहिजे. पात्र गैरहजर जागा आल्याच पाहिजे, आल्याच पाहिजे.
मी अर्जुन माणिकराव पवार, नांदेड येथून इथं उपोषणाचा आपलं जे धरणे आंदोलन आहे याच्यासाठी आलेलो आहे. शासनाने गेल्या दोन हजार बावीस पासून आपल्याला शिक्षक भरतीसाठी मोठ्या प्रमाणात जाहिरातीचे आश्वासन दिलेले आहेत, परंतु आज दोन वर्षाच्या वर जवळपास होत आलेला आहे. तर या ठिकाणी शासनानं पंचावन्न हजाराचा आकडा घोषित केला, त्यानंतर बत्तीस हजाराचा आकडा घोषित केला, परंतु वारंवार आमच्या ज्या सर्वसामान्य अभियोग्यता धारकांच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्याकडे शासनानं दुर्लक्षित केलेलं आहे. शासनानं दोन फेज म्हणून सांगितलं आणि सुरुवातीला सरळ अकरा हजार पंच्याऐंशी ची झेडपीची विदाऊट मुलाखतची एक यादी जाहीर केली, त्यानंतर मुलाखतीची चार हजार आठशे ची यादी जाहीर केली. परंतु प्रत्यक्षात असं घडलेलं आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रिक्त अपात्र जागा राहिलेल्या आहेत. त्याच प्रमाणामध्ये सेकंड फेज साठी ज्या काही संस्था राहिलेल्या आहेत, मनपा राहिलेल्या आहेत, नगरपालिका राहिलेल्या आहेत किंवा झेडपीच्या काही अजून जागा रिक्त राहिलेल्या आहेत, या सगळ्या जागेकडे शासनानं आम्ही जबाबदारीनं सांगतोय की याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. कारण आचारसंहिता येत आहे आणि शासनाचं सगळ्यात महत्वाचं एक धोरण, सगळ्या सगळ्या विभागाकडून शासनाला आर्थिक महसूल गोळा होतं, परंतु शिक्षण विभाग एक असा विभाग आहे याच्यामध्ये सामाजिक जास्त हित जपलं जातं परंतु आर्थिक हित कमी जपलं जातं. त्याच्यामुळं शासनानं जाणीवपूर्वक आमच्या शिक्षक भरतीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहू शकता शाळेमध्ये ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये एक शिक्षकी शाळा आहे, शिक्षकाला किती प्रमाणात अडचणी येतात किंवा शासनाचे शिक्षक शिक्षणा शिकविण्याचं काम सोडून देऊन इतर काही कामं करावं लागतात, त्याकडे सुद्धा शासनानं मोठ्या प्रमाणामध्ये भार आमचा शिक्षक या जातीला मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी दिलेला आहे. परंतु शासनानं जाणीवपूर्वक या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे की शिक्षकाला मानसिक त्रास किती प्रमाणामध्ये शासनाच्या इतर कामामुळे होतं. आज मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षकाची गरज आहे. आज तुम्ही खेड्यापाड्यामध्ये वंचित गटामध्ये ज्या पद्धतीने बघता की त्या प्रमाणामध्ये शिक्षणाचा प्रसार झालेला नाही आणि शिक्षणाचा प्रसार होण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक भरती होणं गरजेचं आहे. तुम्ही महाराष्ट्राला प्रगत राज्य म्हणून म्हणता, परंतु इतर ज्या ठिकाणी बघता राज्यामध्ये की ज्या प्रमाणामध्ये मागास राज्य असून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पन्नास हजाराच्या वरती भरती करतात. आज शासनाने मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं असून ज्या विद्यार्थ्यांची मागणी आहे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असून शासन जाणीवपूर्वक या गोष्टीकडे आमच्या दुर्लक्ष करत आहे.
नमस्कार.
मी रोहिणी संपतराव थेऊरकर, मी अहमदनगर येथून आल- या धरणे आंदोलनासाठी आलेली आहे. अ, आमची परीक्षा खरं तर दोन हजार बावीस मध्ये नोटिफिकेशन आलं आणि तेवीस मध्ये झाली. आज दोन हजार चोवीस आहे, पहिली लिस्ट लागलेली आहे आणि सेकंड फेज साठी आम्ही वाट पाहत आहोत. रिक्त अपात्र गैरहजर जागा भरपूर प्रमाणात आहेत. संस्था अ, शाळा शाळांना शिक्षक मागत आहेत आणि दुर्गम आणि ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक उपलब्ध होत नाहीयेत. खरं तर ही कुठेतरी आर्थिक विषमता निर्माण करण्याचं काम शासन करत आहेत. केसरकर साहेब, तुम्हाला मी मनपूर्वक विनंती करते, तुम्ही एकट्या सिंधुदुर्गचे शिक्षण मंत्री नाही आहात, तर तुम्ही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आहात. तुम्ही जो काही निर्णय लागू करता तो फक्त सिंधुदुर्गवाल्यांसाठी अ, त्यांच्या हिताचा लागू न करता संपूर्ण महाराष्ट्र राज्याची शिक्षक भरती जास्तीत जास्त प्रमाणात करून या गोर गरिबांच्या मुलांना शिक्षक देण्याचं अ, न्यायदानाचं काम नक्कीच तुमच्या हातून घडावं अशी मी न- आशा व्यक्त करते. आणि दहा टक्के अपात्र गैरहजर जागा, अ, त्याचबरोबर संस्थांना जागा अपलोड करण्यासाठी टॅब लवकरात लवकर आचारसंहितेच्या पूर्वी उपलब्ध करून द्यावा, ही आमची मनपूर्वक तुम्हाला मागणी आहे.
नमस्कार, मी अनिता हडवळे मंचरवरून आली आहे. मी एक सामान्य अभियोग्यता धारक आहे आणि फेज टू ची वाट पाहतोय. फर्स्ट फेज मध्येही अ, खूप सारे आंदोलन करून फर्स्ट फेज कसा तरी ओढून ताडून सरकारने पूर्ण केला, त्यांच्यामध्ये पूर्ण केला, परंतु त्याही भरतीत खूप रिक्त अपात्र जागा आहेत आणि ऐनवेळेस दहा टक्के जागा कपात केला. त्याही जागेची आम्ही मागणी करण्यासाठी धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. सरकारकडे माझं एक असं नम्र निवेदन आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आपण खूप संवेदनशील मुख्यमंत्री आहात, आम्हाला लाडक्या बहिणी म्हणता आहात, तर आमच्या लाडक्या बहिणीची हाक तुमच्यापर्यंत पोहोचायला हवी. आम्ही इथे स्वाभिमानासाठी आणि आमच्या हक्काच्या नोकरीसाठी जमलेलो आहोत आणि जोपर्यंत आम्हाला आमची नोकरी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, हा आमचा इशारा समजा.
मी नागेश मुकदम नांदेड जिल्ह्यातून आलेला एक सामान्य अभियोग्यता धारक आहे. आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातील अभियोग्यता धारक या ठिकाणी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून शिक्षण आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी बेमुदत आंदोलनासाठी या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. तर मुळामध्ये आमचा उद्देश हा आहे की दोन हजार बावीस मध्ये झालेल्या टेट परीक्षेच्या गुणवत्तेनुसार महाराष्ट्रामध्ये पन्नास हजाराची शिक्षक भरती केली जाणार आहे असे महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दीपकजी केसरकर साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं होतं. आणि असं असताना देखील यामध्ये फेज वन आणि फेज टू हे सांगण्यात आलेलं आहे. आणि मग फेज वनच्या माध्यमातून आतापर्यंत केवळ पंधरा हजाराच्या जवळपास त्यांनी जाहिरात दिली, पण प्रत्यक्षात मात्र तशी तेवढी भरती पण झालेली नाही. त्या माध्यमातून आज अजूनही बरेच रिक्त पदे आणि अपात्र गैरहजर पदे अजूनही बरीच आहेत.
त्यासह त्या पहिल्या पदभरतीतील जे काही फेज सेकंड ज्याला म्हणतो, दुसरा टप्पा ज्याला म्हणतो, त्या टप्प्यातील बरीच पदे रिकामी आहेत. त्याचबरोबर खरे पाहता शंभर टक्के पदभरतीपैकी शासनाने सुरुवातीला ऐंशी टक्के पदभरती करतो असे सांगितले होते. त्यानंतर ऐंशी टक्के न करता ऐनवेळी सत्तर टक्केच पदभरती त्यांनी करू पाहत आहेत आणि सत्तर टक्क्यातील अनेक रिक्त पदे, गैरहजर पदे, अपात्र पदे आहेत आणि दहा टक्के जे उर्वरित आहेत ते पण पदे आहेत. या सर्व पदे अजूनही भरलेले नाहीत. जवळपास दोन हजार चोवीस हा वर्ष संपून जाण्याच्या मार्गावर आहे, तरीही या शासन आणि प्रशासनाने आमच्या गुणवत्ताधारक अशा अभियोग्यता धारकांची कुठल्याही प्रकारची दखल अजूनही व्यवस्थित घेतलेली नाही. नियोजन शून्य अशा पद्धतीची शिक्षक भरती चालू केलेली आहे. अशा प्रकारची पदभरती महाराष्ट्रामध्ये कुठल्याही विभागामध्ये केली जात नाही.
माझे नाव भगवान किसन डोईफोडे, मी बुलढाण्याहून आलेलो आहे. आम्हाला जिल्हा परिषदमध्ये असताना एक गीत होतं, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर आहे. जर हेच जर ज्ञान मंदिर जर आज ओस पडत आहे आणि त्या ठिकाणी जर त्या ज्ञान सर्वश्रेष्ठ दान हे ज्ञानदान हे असं गणले जाते, जर ते ज्ञानदान करणारा जर कोणीच नसेल तर त्या ज्ञान मध्ये त्या घेणारे जे विद्यार्थी आहेत तर त्यांचं फार नुकसान होणार आहे. आणि त्यांना म्हणजे हे जे ज्ञान मंदिरामध्ये शिकणारे आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये, तर यामध्ये गोरगरिबांचे आणि अतिशय दुर्गम भागातले विद्यार्थी असल्यामुळे त्यांच्यापर्यंत जर का योग्य असं मार्गदर्शन भेटलं नाही तर ते मुले पुढे चालून गुन्हेगारीकडे प्रवृत्त होणार आहे. त्यामुळे यांना योग्य मार्गदर्शन करणे, योग्य वयामध्ये योग्य मार्गदर्शन जर भेटलं नाही तर हे मुलं उद्या या शिक्षण क्षेत्रामधून बाहेर जाणार आहे आणि ते समाजामध्ये फार मोठे एक तेढ निर्माण करणार आहे. त्याच्यामुळे जे प्रलंबित शिक्षक भरती आहे ती पूर्ण करण्यात यावी आणि या मुलांना योग्य न्याय मिळवून द्यावा.
रिक्त अपात्र आणि दहा टक्के ह्या जागेवर आमचा हक्क आहे, तो त्या हक्काच्या जागा आम्हाला मिळत नाहीयेत. त्यासाठी मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते की फक्त आम्हाला दीड हजारची ओवाळणी देऊन फक्त भाऊ होऊ नका, लाडके भाऊ व्हा. त्यासाठी आमच्या हक्काची नोकरी आम्हाला द्या. लाडक्या बहिणीला लाडकी नोकरी पण दिला तर आम्ही तुमचे खूप आभार मानू.
गेल्या बारा वर्षाच्या नंतर शिक्षक भरती सुरू झाली. विधानसभा, विधान परिषद या अधिवेशनामध्ये हिवाळी, पावसाळी व या तीन एक दीड वर्ष म्हणजे तीन वेळा अधिवेशनामध्ये स्वतः तारांकित प्रश्नाला उत्तर देताना शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं की राज्यामध्ये ऐंशी टक्के पदभरती आम्ही करणार आहोत. त्याच्यामध्ये पुढील काही दिवसामध्ये याद्या तयार आहेत असे बरेच आश्वासनं दिले आणि यांनी दिलेले आश्वासनं पूर्णपणे फेल झाले. आम्ही मान्य करतो, एक जी काही यादी लागली ती पहिली यादी लागली त्याच्यामध्ये एक बारा तेरा हजार शिक्षकांच्या निवड म्हणजे निवड यादी लागली, निवड झाल्या पंचवीस फेब्रुवारीला लागली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काही विशिष्ट वर्गाला, प्रवर्गाला किंवा समांतर आरक्षणाला जागा मिळाली किंवा विद्यार्थी मिळालेले नव्हते त्यांच्या कन्व्हर्जन राऊंड ज्याला म्हणू, रूपांतरित यादी लागली ती सव्वीस जूनला लागली. मात्र या दोन्हीही कन्व्हर्जन राऊंड किंवा पहिल्या राऊंड मध्ये जे अपात्र गैरहजर राहिले, त्यानंतर एकोणीस डिसेंबरला काही प्रवर्गावर त्या ठिकाणी रोस्टर मध्ये घोटाळा झाला होता. असे काही गोष्टी निदर्शनात आले, जर आले असतील तर त्यावर चौकशी कमिटी एक नेमण्यात आली आणि त्या जागा त्या ठिकाणी देण्यात याव्यात असं आयुक्तांचं एक पत्र होतं एकोणीस डिसेंबरला. त्या जागा त्या ठिकाणी कपात करून ठेवण्यात आल्या. तर आमचं म्हणणं हे आहे की आता आचारसंहिता येते, त्याच्यामध्ये आचारसंहितेच्या अगोदर ज्या कपात केलेल्या दहा टक्के जागा आहेत त्या जागा, दोन्हीही मेरिट लिस्ट लागलेल्या अपात्र गैरहजर या जागा, मग त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महानगरपालिकेच्या आणि नपाच्या जागा, या बऱ्याच जागा रिक्त आहेत. या जागा झाल्या जुन्या संच मान्यतेनुसार, नवीन संच मान्यता अजून पुन्हा येणार आहे. तर ह्या ज्या जुन्या जागा आहेत या सेकंड टेटवर, तसे सेकंड टेटवरच भरल्या जातात. मात्र आचारसंहिता असल्यामुळे त्याच्यासोबत खाजगी जे काही अनुदानित संस्था आहेत ज्या पवित्र पोर्टलला नोंदणी केलेल्या आहेत त्या अठराशे एकोणनव्वद अशा संस्था नोंदणी केल्या. त्याच्यामध्ये जो काल मुलाखतीचा राऊंड लागला त्याच्यामध्ये फक्त हजार संस्थांच्या मुलाखतीला शिफारस केलेल्या आहेत, मात्र नोंदणी केलेल्या नऊशे संस्था त्या ठिकाणी तशाच आहेत. त्यांच्या जाहिराती देण्यासाठी टॅब उपलब्ध करून देणे, अशा या सगळ्या गोष्टीचा विचार केला. खाजगी संस्था, दहा टक्के आणि अपात्र गैरहजर या चारही गोष्टीचा विचार केला तर जवळपास सोळा ते अठरा हजार शिक्षकांच्या जागा या सेकंड फेज मध्ये येऊ शकतात. मात्र राजकीय मानसिकता ही तशा पद्धतीची दिसत नाही, कुठेतरी दिशाभूल केल्यासारखं बेलगाम वक्तव्य या ठिकाणी केल्या जाते. प्रशासन सकारात्मक आहे पण त्याला धोरणात्मक निर्णय असल्यामुळे त्याला मंजुरी मिळणं महत्वाची असते. तर आमची राज्यातील तमाम अभियोग्यता धारकाची एकच विनंती आहे की दिशाहीन कुठल्याही गोष्टी अवलंबण्यापेक्षा तात्काळ लवकरात लवकर या जे काही कन्व्हर कन्व्हर्जनच्या नंतर जे काही रिक्त अपात्र दहा टक्के खाजगी संस्थांचा टॅब आहे याला मंजुरी देण्यात यावी आणि लवकरात लवकर पुढील आठ दिवसाच्या अगोदर या पवित्र पोर्टलला जाहिराती देण्यासाठी तशा व्हीसीच्या माध्यमातून सगळ्या ईओंना सीओंना या ठिकाणाहून सूचना करण्यात याव्यात आणि तशी लेखी आश्वासनं देण्यात यावेत. तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. आमच्या याच प्रमुख मागण्या आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही आणि जेवढं सरकार त्या ठिकाणी मागण्या पूर्ण करण्यासाठी दिंगराई करेल तेवढं आंदोलन हे उग्र आणि तीव्ररित्या या ठिकाणी छेडण्यात येईल. जरी आज तुम्हाला प्राथमिक स्वरूपामध्ये एवढे अभियोग्यता धारक दिसत असतील तर आजपासून गुणाकारामध्ये ही संख्या वाढलेली तुम्हाला दिसेल. एवढंच सांगतो, लवकरात लवकर आमच्या मागण्याकडे तात्काळ लक्ष द्या आणि आमच्या मागण्या पूर्ण करा.
नमस्कार. बहुजन कल्याण सेनेचा प्रदेश अध्यक्ष बी के भालेराव. आज पुणे या ठिकाणी महाराष्ट्रातून तमाम बेरोजगार शिक्षक या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. आतापर्यंत सरकारने कशाही पद्धत प्रकारची यांची दखल घेतलेली नाही. तुमची दखल घेतली का आतापर्यंत? पण तुमचं काय कर्ज माफ केले का?
नाही, नाही, नाही,
काही सवलती दिल्या का तुम्हाला?
नाही,
तुम्हाला तुमच्या आईबापांनी शिक्षण कशासाठी शिकवले? नोकरी करा, सर सरकारनं द्यावं म्हणून दिले का सरकारने काय तुम्हाला?
नाही दिले.
लाडकी बहीण फक्त दिले बरं का.
ही सर लाडकी बहीण दिली, ती
आम्हाला लाभार्थी नाही, आम्हाला लाडकी बहीण.
लाडकी बहीण ती इलेक्शन पुरत आहे, ती कायमच नाही.
ते पण लाभार्थी नाही आहेत.
हम्म अहो अपंग लोकांना हे काही नोकऱ्या देत नाही, त्यांना काय पेन्शन देत नाही, तर लाडकी बहीणला कुठं पुरणार आहे ती? ही भ्रष्टाचारी सरकार आहे, ही लुटारू सरकार आहे. हे तुमचं कुठलंही काम करणार नाही. तुम्हाला रस्त्यावर येऊनच लढावं लागणार लोकशाही मार्गाने. त्या लोकांनी संविधान सुद्धा, बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान सुद्धा ती धाब्यावर बसवलेले आहेत. हा, इंग्रज बरे होते, इंग्रजापेक्षाही खतरनाक लोक आहेत. आज तुमचं थोडेही त्या लोकांनी कर्ज माफ केलं नाही. आज धीरूभाई अंबानी, अंबानीचा मुलगा अनिल अंबानी, त्यांची दोन हजारची नोट दोन हजार रुपये जरी खाली पडले, श्रीमंत मानतात ते. या सरकारने अंधारामध्ये करोडो लाख रुपये यांचे माफ करून टाकले, लाखो करोडो माफ करून टाकले यांचे. आणि तुम्हाला काय दिले का? तुम्हाला साधी नोकरी देऊ शकत नाही, तर रोजगार देऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी घटनेमध्ये लिहिलेलं आहे, अगर तुम्हाला नोकरी नसेल तर ती सरकारने द्यावी. तुम्हाला काय काम धंदा होत नसेल तर तुम्हाला अन्न ही सरकारने द्यायचं मोफत. तुमच्या तुमच्या मुलांना तुम्ही शिक्षण शिकवू शकत नाही, सरकारने शिकवायचं. हे करतात, शिक्षण शिकवतात. बासष्ट हजार शाळा ही खाजगीकरणामध्ये हे लोक विकायला लागले आणि तुम्ही नोकऱ्या मागायला लागला. या नोकरी खाजगीकरण करायला लागले. हे सही कधीच नोकरी भरणार नाही, तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. आणि अशा नालायक सरकारला खाली खेचून यांना पाडलं पाहिजे आपण भविष्यामध्ये. हम्म शासन तुमच्या हक्कासाठी तुम्हाला लढावंच लागणार आहे. हे लोक बोलताना खोटं बोलतात, खोटं बोलून सत्तेवर आलेले सरकार आहे. तुम्हाला नोकऱ्या देतो, पाणी देतो. अरे बहात्तर वर्ष होऊन गेले देशात, आधी तुम्हाला पाणी मिळत नाही, तुम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं. आता पुण्यासारख्या शेतीमध्ये तुम्हाला बाथरूमला जायचं पैसे द्यावं लागतं. तुम्हाला साधं पाणी हे लोक देऊ शकत नाही, तुम्हाला नोकरी देऊ शकत. अशा भरत लोकांना कशासाठी आपण निवडून द्यायचं? ही काळे, ही काळे लोक आहेत, काळे ही ब्रिटिश पेक्षाही खतरनाक लोक आहेत. भविष्यामध्ये अशा लोकांना घरी बसवा आणि आपल्या हक्कासाठी रस्त्यावर येऊन लढा. तुम्हाला काही मदत असेल आमची बहुजन कल्याण सेना तुमच्यासाठी, तुमच्या पाठीशी आहे. एवढंच बोलतो, थांबतो. नमस्कार.